तर चला आपण आहे ना हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू करूया.
कोण आहे?
ऑलरेडी सगळ्यांनी सुरू केलेला आहे. चला दीक्षा, आपण आता हे सगळं वस्तू घेऊ.
या आपल्या आज
बरं, तुम्हाला हे करून घेऊ. जरासं मग
असंच जाणार आहे त्याच्यात, असंच जाणार आहे, सेम असं जाणार आहे. समाप्त झालेलं आहे. आणि इकडे काय अजून तीन
वाटी आहेत आपल्याकडे, प्लेटी संपल्या तरी.
संपल्यात.
आमच्या काकूला राहिलं ना, काकूंना एक्स्ट्राची एक प्लेट देऊ आपण.
हा.
दिली ना?
तिकडे वाटल्यात.
दिल्या तर दिल्या तर इकडे राहिले.
नाही संपल्याच
नाही, तर वाट्या पण आहेत.
घरात आले आम्ही तसं म्हणतो तुम्हाला. सांगू तुझ्या भावाचं ना काय काय सांगा की. अशी आरडीला की सगळे बाय उठून पाहतात. मग चल निघतो आता.
कोण राहिले अजून? ते आंटी राहिली.
मग काय तर.
बघी राहिली ही लगेच. काकू राहिले. कोण राहिले? अगं मला लागलं आता थोडं. मामी दे गं मला.
हम्म, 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 हम्म. हम्म.
अंगणी होते तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी आधी होते आई बापाची ताणी, आता झाले विकासरावांची राणी.
आ. हम्म.
पाडाचा आंबा गरुड पक्षाला, आणि तिला लेंडचं नाव घेते चंद्र सूर्य साक्षाला.
हा. वा वा वा. हम्म.
चहा ठेवला, चहा पिऊन जावा.
बोल बाबू.
दिला.
कॅमेरा धरलाय.
वहिनीकडे या. आमच्या वहिनी राहिल्या आहेत. स्पेशली वहिनींसाठी आम्ही वाटी गिफ्ट करणार आहे.
बन बन हम्म
धरा वहिनी. वहिनी तुम्ही नाव घेतलं नाही. हा, वहिनींनी नावच घेतलं नाही ना आपल्या.
राहिलंय.
नाही वहिनी नाव घ्या बरं.
हम्म
एक किलो साखर दिली.
उशायला मग नाही, थांब आले, थांब येते. ए
घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
कोमस एक किलो साखर द्यायला जायचं, जाऊ का?
कोमला तू
दादा पतीचं नाव घेणार आहेत वहिनी आपलं.
जीवा मागाश बाबू.
बरं धरा, नाव तरी घ्या की अहो.
दीदीला काय बाय दीदी काय चल ना दीदी लवकर.
एक तरी नाव घ्या काहीतरी.
<laughs> थांब की. साखर साखर दे. कॅमेरा धरलाय. <laughs>
आमच्या ताई आहेत बघा.
हा
याच्या अगोदरच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिला असेल, फर्स्ट व्हिडिओ आपला होता ना रक्षाबंधनच्या वेळेस आहे का नाही?
हा रक्षाबंधनच्या त्यात होत्या.
हा, त्यावेळेस त्या बोलल्या होत्या.
आला नगरात घ्या पदरात घेती नार कुणाची आता
नाव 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 नाव.
हा नाव घ्या.
ओ आमच्या अंजली वहिनींची एंट्री झाली आहे.
New new married new married
New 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 married new married new married.
आला नगरात घ्या पदरात आणि घेती नार कुणाची?
Aunty आहे. चला आंटीला आपण आज
चला एवढा उशिरा? या या या
तू तर का नाही पोरे काही बी बोलते बी.
चला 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 चला.
कोण घेतोय?
आऊ नाव इकडे मनीषा काकू. लवकर वरमाय होणार आहे दादा.
काय ग माय, थांब परत.
इथून सुरुवात झाली आमची. पतीचं नाव सांगून द्या.
तिला तर येतोय.
हा घ्या नाव चला.
हा घ्या नाव चला. अगं प्रत्येक बाया नाव घेते हा चला नाव घ्या.
नाही तर घेत बाय.
पिऊच्या बागेत पोपट आले गमतीला आणि महावीरचं नाव घेते सवासनीच्या कुंकाला.
माझं घेते या.
वा वा धरा तिळगुळ घ्या, असंच गोड बोला.
वा
आई तू ये आता इकडे.
विसरलात काय? घ्या.
सागवणी टेबलावर रुमाल टाकते इनून.
हा
कांतीलाल देण्याचं नाव घेते आग्रह केला म्हणून.
अरे वा. आणि फायनली सगळं होऊन अशा एका प्लेट घेऊन बसा. तुला नाही प्लेट दिली कोमल?
अहो आपली वहिनी राहिली की, छोटी वहिनी राहिली की नाही?
लाडकी वहिनी, लाडकी लाडक्या वहिनी झाल्या आमच्या लाडक्या वहिनी.
हा लाडक्या वहिनीला राहिलं ना ओळखायला.
ही माझी मम्मी लागलं पाय दुखायला.
थांबा एकच मिनिट.
हळदी कुंकू उठू लागले. नाव पण घ्या.
निघलं का? हा निघलं, एक मिनिट.
हा घ्या एक नाव. ए नाव घेतात ती. हा घ्या की.
हा घ्या. घ्या पटकन वहिनी.
हा घ्या नाव. हा
चांदीचा करंट हिऱ्याच्या गोळ्यात संजय रावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
वा
वा लाडक्या वहिनी,
पण माझी मी झोपून आले.
आला वाढणार
घ्या आला नगरात.
आमच्या भावाचं नाव घेतलंच पाहिजे लाडक्या वहिनी.
इंद्रजित रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखते.
हा हा
तर आमच्या वहिनी आहेत.
चुकून कमी त्यापेक्षा मोठी आहे म्हणून तुला मला नादी लागावं लागतात.
आमच्या वहिनी मोठ्या आहेत. थांबा.
ओ वहिनी बसा, चहा पिऊन जावा.
सई सई वाण घ्या आणि पतीचं नाव सांगून द्या.
अंजली नाही का?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि वहिनी नाव घेणार आहे.
हा हा वहिनी वहिनी हा.
वहिनी एक नाव घ्या. सौभाग्याचं लेणं जोडव्याची खून, बळीरामचे नाव घेते शेलारांची सून.
वा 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 वा.
तिळगुळ घ्या.
आता आमच्या लाडक्या लाडक्या मामी आल्यात.
आणि आमच्या लाडक्या मामी इकडे तोंड करा.
ए नको ये बाई.
इकडे या मामीकडे जरा मामीकडे थोडस हे करा, झूम करा, झूम झूम झूम.
लाडक्या मामी आहेत, लाडक्या मामी. झूम कॅमेरामॅन फोकस करो.
माझी कोणच नाही घरी.
मामी लय भारी दिसताय राव.
मामीचा नाद नाही करायचा आमच्या. चला तुम्ही पण या.
सांगून द्या आलावान नगरात आणि घ्या पदरात. हा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचं तिळ सांडू नका आणि आम्हाला परत भांडू नका.
<laughs>
आता हंड्रेड पर्सेंट भांडण करायचंय.
का तिला खरं होत.
सई सई वाण घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
आलावान नगरात आणि द्या आमच्या पदरात.
आलावान नगरात द्या आमच्या पदरात.
द्या पदरात. हा.
ओके. हा तर आता आपल्या मामी ना नाव घेणार आहेत. चला. हा नाव नाव.
हा मामी उषा इकडनं घे.
लाल मणी तोडते, काळे मणी जोडते, शहाजीरावांसाठी मा शहाजीरावांसाठी माहेर सोडते.
हा
हा गुड गुड गुड.
आणि असंच गोड बोला मामी.
हा.
आली की
घेतला घेतला.
कुठे गेलं? इकडे बसले. आई बा आई
I I I
आधी नको.
तुमच्या पदरात घ्या. आला घरात द्या पदरात.
मामी
ए माझं फुट काढ.
काढते की.
पाणी नाही.
आलात मामी तुम्ही. व्हिडिओ आहे.
काय चालेल, कमी आलं.
अरे काय
अयो आंटीने आमच्या चहा आणलेला आहे. घ्या घ्या चहा घ्या.
तर
चहा खूप. ए चहा घे दीक्षा लवकर, चहा घ्या आंटींचा, गरम गरम चाय ले लो.
चहा
चहापासून चहा प्रेमी. कोमल कोमल चेअर्स.
दिदे बोरस नाही घरी ये.
आऊ येते येते. बुबू काय जाणार काय जाणार?
घालायची या ते मित्राला.
हाय
चहा पी की.
इंद्रा चहा दे की. कोण आहे ही? कोण आहे ही? कोण आहे ही? कोण आहे? आ हा चिकना दिसतोय का नाही?
वेडा तुमचा वेड आहे का?
हा विडा म्हणजे काय?
उलट असाच पाहिजे, हेच करा वेडा, हे लय भारी वेडा.
कोणतं हे
तर फायनली आज आमचा कार्यक्रम इथे संपलेला आहे आणि आमच्या बबडीचं बोरनान इथं चालू आहे, त्यासाठी स्पेशल चाललंय.
आता ही पद्धत आहे.
ह्याला
काय झालं काके?
आपण म्हणतो ना वाण घेतानी
हा काय चाललंय काके? ही
ही इड घेतो, इड पानाचं इड.
शे.
आधी ते असं
ते सगळं पडतंय की खाली.
त्यांना सांगा ते पानं सकट घ्या. त्यांना सांगा तुमच्या ता हातात हातात घे, मी देते.
द्या बाई.
ही ना हे जात आहे. हा
सीता
सीता गंधारीचा
सीता गंधारीचा ओसा घ्या आलावान नगरात घ्या पदरात. देती राणी कुणाची?
भागवत खळे
घेती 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 राणी कुणाची?
भागवत खळ्याची दीती हा असं
हा शहाजी शेलाराची. मग असं भा- भारी वाटतंय उलट असं. ए, या इकडे चला घ्या.
आरती दिते.
अगं माझी साडी फिरती का काय आता तू?
अगं बाई.
साखर बघ की कशी खाती या. इकडे बघ बाबडे, तुला बस म्हणते नाही तर बाळा बसा नका नाही. आकर आकर आ.
सगळं जाईल ग बाई, हळदी कुंकू हे करायचं.
बस इथं, इथं बस बाळा, बस तुम्ही दोघी जणी बसा तिथं.
बस ना ग परी.
थोडं
नुसतं क्लिप करा येत नाही
बसा
अहो ग
तुला.
इथं, इथं बसा. जे बबली कशी बघते किती छान तिचं केलं ना, बस इथं.
ताती
ह्यांना पुढे घे.
जाऊ दे मग.
ए बार काय ती पुढे घ्या.
जरा जीवा दे तुला
नको.
थोडा साखर खावा साखर. इकडे बघ पुढे.
ए तू कडे बघ.
हस म्हणले की हसती.
पिल्या हजरा.
हस ग एकदा, हसून दाखव.
काय खाते साखर खाते का काय ती?
साखर गोड घासले, गोड लय आवडतं.
ब्लॉक कर. जीवाची पोर आंघोळ होती आता.
आज चालले.
आता बया नाही जाते, नाही जाते.
बस की तू पण जा की, तुला पण आंघोळ घालू. बस की.
हा, जा की, टाक की. मस्त झाली बाय जीवा हिची बबडीची आंघोळ.
जीवाची झाली, बबडीची झाली.
बघ कशी बघत बस.
ती किती छान बसली बघा की.
लय हवस आहे.
होय, होय, होय,
अरे अरे अरे
साईडला.
नाही नाही.
धक्का लागला थोडा.
कोणाकोणाचे मोबाईल आहेत तुझा आहे का म्हणजे?
दोघीच असं एक एक बस.
ए, अगं बसून घे, बसून घे.
पोचायला लागलं का काय तुला?
ए बस की नेहा, नेहा अगं बस की.
पाऊस आला, पाऊस.
ओके इथं बस, ओके इथं इथं बस.
ए बस की नाही. ती लय लाजाळू आहे.
ते हाय माणूस गाणं आजीवानी. बस की.
आता शिक.
कोमस एक शेवटचा ना, तू उचल, आपण व्हिडिओ काढू स्लो मध्ये जा.
ते आईचं होत नाही तर बडा बडाच.